तुम्हाला जॉर्जेट, 60 ग्राम, वेटलेस, शिफॉन, धानी किंवा टर्की सिल्के, डोला सिल्के, विचित्रा सिल्के. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, आज ना मी तुमच्यासाठी घेऊन आली जबरदस्त असं कलेक्शन जे असणार आहे डेली वेअरमध्ये, म्हणजे की डेली वेअर रेग्युलर वेअर साड्या ज्या तुम्हाला लूज पॅकिंग सोबत अवेलेबल होऊन जातात. आणि काउंटर हे तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, ज्याच्यात आता भरपूर नवीन डिझाईन सुद्धा आलेले आहेत, ज्या वरती गोडाऊन मध्ये आहेत. मंडळी, ते स्टॉक मेंटेनिंग मध्ये आहे. जेव्हा ते स्टॉक मध्ये त्याची एंट्री होऊन जाईल, पीसी मध्ये त्यांची एंट्री होऊन जाईल, तेव्हा ते खाली येणार आहेत आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शो करवणार आहे. तर मंडळी, आजचं जे कलेक्शन आहे ना ते एव्हरग्रीन कलेक्शन आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. कारण लूज पॅकिंगच्या ज्या प्रिंटेड डेलीवेअर साड्या असतात ना त्या 365 दिवस डिमांड सोबत विकल्या जातात. त्यांना लग्नांची सीझन किंवा कुठल्याही पद्धतीची सणावारांची सीझनची काहीच गरज नसते. आणि अर्थात लग्नांच्या सीझनमध्ये किंवा सणावारांच्या सीझनमध्ये पण जर दुल्हन साडी एक विकली जाते ना, तर आहेरासाठी किंवा देण्या घेण्यासाठी किंवा दुसऱ्या व्हरायटीज नेसण्यासाठी सुद्धा जे डेली वेअरच्या साड्या असतात ना त्या सोबत सोबत विकल्याच जातात. म्हणून हा जो कॉन्सेप्ट आहे ना हा एव्हरग्रीन कॉन्सेप्ट म्हणून विकला जातो आणि याची मार्केटमध्ये ना सदाबहार डिमांड असते. तर मंडळी, तुम्ही पाहू शकतात यशोभूमी टेक्सटाईलमध्ये सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. वेगवेगळे फॅब्रिक्स तुम्हाला इकडे अवेलेबल होतील. या काउंटरमध्ये गोष्ट करू स्टार्टिंग रेंजची, तर 108 पासून 300 रुपयापर्यंतची तुम्हाला इकडे व्हरायटीज अवेलेबल होणार आहे. मग तुम्हाला जॉर्जेट, 60 ग्राम, वेटलेस, शिफॉन, धानी किंवा टर्की सिल्के, डोला सिल्के, विचित्रा सिल्के या टाईपचे फॅब्रिक ऑप्शन्स तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. तर फर्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकतात, कलर चार्ट सुद्धा ऑप्शन्स मध्ये मिळणार आहे. जसं तुम्ही पाहू शकतात काउंटरवर सुद्धा तुम्हाला लाईट, डार्क, डस्टी, पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट इथे अवेलेबल होणार आहे. मग तुम्ही हा फर्स्ट आर्टिकल पाहू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवर सुंदर अशा प्रिंट सोबत तुम्हाला अवेलेबल होते, डस्टी कलर चार्ट मध्ये असणार आहे. म्हणजे लूज पॅकिंग मध्ये किंवा डेली वेअरच्या रेग्युलर साड्यांमध्ये ना सेटची गोष्ट करू तर कलर चार्ट तुम्हाला मिनिमम 4 किंवा मॅक्सिमम 8 मिळणार आहेत. पण सेटची गोष्ट करू तर 10 किंवा 12 पीसचा असणार आहे. कारण की समजा 4 पीसचा सेट असेल तर डबल कलरचा सेट तुम्हाला मिळणार आहे. सेट कमी असणार नाही, 10 किंवा 12 पीसचा सेट असणार आहे. तर पर्चेसिंग जर तुम्हाला करायची असेल, ऑर्डर बुकिंग करायची असेल तर ह्या गोष्टीचं पहिले लक्ष ठेवा. मग हा नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, लहान प्रिंट सोबत तुम्हाला अवेलेबल होते. आता तुम्हाला पण माहिती आहे, जर तुम्ही शॉप चालवतात तर प्रत्येक कस्टमर सेम रिक्वायरमेंट सोबत येत नाही. कोणाला मोठी डिझाईन हवी असते तर कोणाला बारीक डिझाईन हवी असते तर कोणाला मीडियम डिझाईन, कोणाला फ्लावर प्रिंट पाहिजे असते तर कोणाला फ्लावर प्रिंट अजिबात हवी नसते. तर तुम्ही पाहू शकतात यशोभूमी टेक्सटाईल प्रत्येक टाईपचं कलेक्शन, प्रत्येक टाईपची प्रिंट इकडे मेंटेन करतं. तुम्हाला फ्लावर प्रिंटमध्ये, ट्रिग्नोमेट्रिक प्रिंटमध्ये, बांधणी प्रिंटमध्ये किंवा मग तुम्हाला जॉमेट्रिकल प्रिंट आहे किंवा वेगवेगळी तुम्हाला डिजिटल प्रिंट्समध्ये सुद्धा इकडे व्हरायटीज अवेलेबल होऊन जातात. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असं तुम्हाला वेटलेस फॅब्रिकवर अवेलेबल होणार आहे, पण याच्यात ना तुम्हाला जरीची लाइनिंग अवेलेबल होणार आहे, ज्याच्याने याला थोडासा ना हेवी लुक येणार आहे. म्हणजे की तुम्ही याची कॉस्टिंग जे तुमच्या पद्धतीने करू शकता, डिसाईड करू शकतात आणि आरामात सेल आउट करू शकतात. म्हणजे एव्हरग्रीन कॉन्सेप्ट आहे, पण जसं मॅरेज सीझन मध्ये आपण म्हणतो की दुल्हन साडी जी असते तुम्ही 1500ला नेता आणि 3000ला विकतात, त्या टाईपचं ह्याच्यात होणार नाही. जर तुम्ही इकडनं नेली आहे समजा ही साडी 150 रुपयाला, तर ती तुम्ही खूप झालं तर विकू शकता 230 पर्यंत जास्तीत जास्त मॅक्सिमम, कारण हा प्रिंटेड कॉन्सेप्ट आहे मंडळी. आपण म्हणतो ना की दाना मुरमुरा सारख्या विकल्या जातात या साड्या, ह्याच्यात तुम्ही जास्त व्हरायटी मार्जिन ऍड नाही करू शकत. हा, तुम्ही क्वांटिटी बाय विकू शकतात, म्हणजे की तुम्हाला जास्त क्वांटिटी विकल्यावर तो मार्जिन अवेलेबल होणार आहे, मिळणार आहे, जो तुम्ही एक पीस किंवा दोन पीस दुल्हन साडीचा विकल्यानंतर मिळवता. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता. सुंदर असा तुम्हाला याच्यात साटिन पट्ट्याचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. वेटलेस फॅब्रिकवर छान अशी डिझाईन पॅटर्न तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे आणि बॉर्डरला सुद्धा तुम्हाला साटिन पट्ट्याचा कॉन्सेप्ट जो आहे तो अवेलेबल होणार आहे. लूज पॅकिंगमध्ये या सर्व व्हरायटीज तुम्हाला अवेलेबल होणार आहे. मग तुम्ही पाहू शकता टर्की सिल्कमध्ये आहे हा, वेटलेस मध्ये तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे बऱ्याचदा काय होतं ना, तुम्हाला पर्चेसिंग करायची असते, बिझनेस करायचा असतो आणि तुम्ही सुरतला येत आहे, पण काय असतं ना, तुमच्याकडे टायमिंग लिमिट असते, टायमिंग लिमिट असते किंवा तुमचं ऑलरेडी रिटर्न तिकीट म्हणजे की जाण्याचं तिकीट बुक असतं की 2 दिवसानंतर मला परत पुन्हा माझ्या गावाला जायचंय. तर त्या घाईत किंवा गडबडीत तुम्ही ना एका चुकीच्या व्यापारी बरोबर जुळून जातात. चुकीचा व्यापारी म्हणजे की काय, सुरतमध्ये आता यशोभूमी टेक्सटाईल एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, पण यशोभूमी टेक्सटाईल सारखी भरपूर कंपनीज आहेत. कोणी होलसेलर आहे, डीलर आहेत, तर कोणी ट्रेडर्स पण आहेत. आता तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया नसते की हा बाबा मॅन्युफॅक्चरर आहे का मग डीलर होलसेलर आहे. आता डीलर होलसेलर आणि जे ट्रेडर असतात ते आमच्याकडनं व्हरायटी परचेस करून त्यांची मार्जिन त्याच्यात ऍड करून मग तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि नेमकं तुम्ही काय मॅन्युफॅक्चरर शोधण्याच्या चक्करमध्ये जुळता एखादा ट्रेडर किंवा डीलर किंवा होलसेलर सोबत, तर ती चूक तुमच्याकडनं न व्हावी म्हणून हे व्हिडिओज आम्ही डेली अपलोड करत असतो. तुम्ही इथे येणार ना तर तुम्हाला आयडिया येणार आहे, कारण आमची जी मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे ना ते आमच्या वॉकिंग डिस्टन्सवर तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे हे प्रोडक्ट कसे बनतात, कसे रेडी केले जातात, यांच्यामध्ये डाईंग कशी केली जाते, फॅब्रिक कटिंग केली कशी जाते, फोल्डिंग वगैरे जी पण प्रोसिजर असते एक साडी बनवण्यामागे ती सर्व प्रोसिजर तुम्ही इथे येऊन पाहू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही व्हिजिट करू शकता. तर म्हणजे मॅन्युफॅक्चरर बरोबर जुळण्याचा फायदा काय असणार आहे ना, तुम्हाला स्वस्त दरात व्हरायटीज अवेलेबल होते, जेणेकरून तुम्ही मार्केटमध्ये जे पण कॉम्पिटिशन आहे तुमचं त्यांच्यासोबत आरामात तुमचं कॉम्पिटिशन करू शकता आणि तुमच्या कस्टमरला चांगली व्हरायटी बेस्ट रेटमध्ये प्रोव्हाइड करू शकतात. तर मंडळी जर सुरतला येणार आहात किंवा यायचा विचार करत आहात किंवा ऑलरेडी सुरतमध्ये आहात आणि हा व्हिडिओ आता पाहत आहात तर एकदा यशोभूमी टेक्सटाईलला नक्की व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे, स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर इन्क्वायरी करू शकतात. आमच्या ऑनलाईन टीमकडनं तुम्ही ना आमच्या सर्व प्रॉडक्टचे फोटोज, लिंक किंवा PDF मागवून घ्या आणि ज्या पण व्यापारीबरोबर तुम्ही जुळला आहात ना त्यांची PDF link आणि फोटोज मागवा आणि आमची प्राइस त्यांच्यासोबत कम्पेअर करून बघा. तुम्हाला फरक जो आहे ना तो आपोआप समजणार आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की नेक्स्ट ऑर्डर किंवा नेक्स्ट कॉल ऑर्डर बुकिंगसाठी तुमचा आमच्या कंपनीतच येणार आहे. तर मंडळी वाट कसली पाहत आहात, फटाफट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा जर सुरतमध्ये आता तुम्ही अवेलेबल आहात, व्हिजिट केलेली आहे तर एकदा इथे येऊन नक्की व्हिजिट करा.